ओम वृक्षाय नमा. बोला सर.
माझं नाव उद्यान प्रवीण उद्यान पंडित प्रवीण गट्टाणी, राहणार जानेफळ, तालुका मेहकर येथील येथील मी शेतकरी असून आज रोजी माझ्याकडे सीताफळ दहा एकर, आंबा दहा एकर, पेरू दहा एकर आणि निंबुनी <clears throat> एक ते दीड एकर असं जवळपास माझ्याकडे तीस ते पस्तीस एकर हॉर्टिकल्चर आहे.
उद्यान पंडित. हां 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 हां
त्यामध्ये माझ्याकडे जे हे आंब्याचे झाडं आंब्याचे झाडं आपण पाहता, त्यामध्ये विविध व्हेरायट्या आहेत. त्यामध्ये माझ्याकडे केशर आहे, राजापुरी आहे, दूधपेढा आहे, पायरी आहे व हे असे काही नवीन प्रकारचे माझ्याकडे आंबे आहेत. याला आम्ही साहेबाच्या आता मार्गदर्शनाखाली साहेबाला आणलं गार्डनमध्ये आणि साहेबाला विचारलं तर साहेबालाही त्याचं जवळपास विश्लेषण आलं नाही. आम्ही साहेबाला आम साहेबांना आम्ही सांगितलं की साहेब, आम्ही या आंब्याला वांदेरा असं म्हणतो. शेत आंब्याचं मार्केटिंग करत असताना साहेबाची उत्पूर्व साहेब आहे त्यांचं मार्गदर्शन जवळपास मी तीन ते चार वर्षापासून घेत आहे. मार्केटिंग कसं करायचं, आंब्याला कोणकोणत्या प्रकारचे प्रॉब्लेम आहेत, आंबा कसा पिकवायचा, आंबा कसा उतरवायचा, आंब्याला कोणकोणत्या प्रकारचे खतं द्यायचे, यांचं त्यांनी मला पूर्ण विश्लेषण केल्यामुळे मला आंब्यापासून दोन पैसे शिल्लक मिळत आहे.
बरं. VRUKSHAI वृक्षदिंडी मोहीम गट्टाणी साहेबांना मागील चार वर्षापासून या बागेचं नियोजन, औषधी कोणचे द्यायचे आहेत आणि मशागत कशी करायची आहे हा ते दाखवत आहेत केशरचं झाड. आणि आपल्या मार्गदर्शनाने आता त्यांनी पूर्वी बागवानाला बाग देत होते, पण मागील तीन वर्षापासून ते आता स्वतः विक्री करत आहेत आणि जवळपास चार ते पाच लाख रुपये या बागेतून त्यांना भेटत आहेत आणि आता ते भरपूर समाधी समाधानी आहेत.
आरामशीर आराम.
हे बोंद्र्या जातीचा हा वानेऱ्या वांदेऱ्या हे पाहू शकता तुम्ही, हे वांदेऱ्या जातीचा आंबा या ठिकाणी त्यांनी मला देत आहेत.
नाही नाही वांदेरिया. <laughs>
धन्यवाद सर. ओम वृक्षाय नमा.
नमः.
ओम वृक्षाय नमा.
ओम वृक्षाय नमः.